नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र जाधव, Doctor Mitra Channel मित्रांनो तुमचं स्वागत करतो. गेले काही दिवस देशामध्ये नीट एक्झामचं जो काही गदारोळ माजलेला आहे त्या गदारोळा संदर्भामध्ये मला माझे काही विषय मांडायचे आहे. जे काही चाललेलं आहे ते खरोखरच दयनीय असं आहे. म्हणजे श्रीमंतांच्या पोरांना डॉक्टर बनवण्यासाठी लाखो करोडो रुपये घेऊन त्यांना नीट परीक्षेत पास करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि हे याच्यातून स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे जे गोर गरिबीतून काबाड कष्ट करून जी मुलं डॉक्टर होण्याचं स्वप्न आयुष्यभर कष्ट करणारे त्यांचे वडील आई राब राब राबतात आणि आपल्या मुलांना शिकवतात आणि मुलं सुद्धा दिवस रात्र करून डॉक्टरकीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि शेवटी त्यांच्या हातामध्ये काय येतं तर असे बोगस प्रकार, पेपर फुटीचे प्रकार, ग्रेस मार्क देण्याचे प्रकार. अरे चाललंय का या देशामध्ये? इथे राजकारण आणू नका मित्रांनो. मला राजकारणामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाहीये. मी भाजपाविषयी बोलणार नाही आणि काँग्रेसविषयी बोलणार नाही, कोणत्याच राजकारणाविषयी. तर ही ही सगळी व्यवस्था बरबटवून टाकण्याचे जे प्रयत्न, ती कीड लागलेली आहे ना, ही वेगळी कीड आहे. याचा राजकारणाशी कुठे काही संबंध नाहीये. हे जे मुजोर लोक जे आहेत, राजकारण फिरवणारे, राजकारणाच्या ओळखीचा फायदा घेणारे आणि त्याच्यातून पैशाच्या जोरावर श्रीमंत लोक करतात ना मित्रांनो, त्याविषयीचा माझा रोष आहे. प्रत्येक जण मेन विषयाशी बोलायचं सोडून त्याच्यामध्ये राजकारण आणतात आणि विषय राहतो बाजूला आणि राजकारण घुसलं की त्याच्यामध्ये अस्मितेचा प्रश्न आहे आणि खऱ्या अर्थाने जे काही करायचं असतं ते राहतं बाजूला. आता हे नीटचं तसंच चाललेलं आहे. जे काही झालं असेल ते जे काही स्टुडंट असतील त्याला पोलीस फाइंड आउट करताय, करू दे. त्याच्या अगदी मुळापर्यंत जाण्याची हिंमत आमचे पोलीस ठेवतायत आणि ते जे कोणी विद्यार्थी असतील, जे काही सेंटर असतील त्यांची री एक्झाम घ्या. तुम्ही तेवीस लाख विद्यार्थ्यांना परत एक्झामला बसायला देणं ही छोटी गोष्ट वाटते का मित्रांनो? किती स्ट्रेस असतो माहितीये का एक डॉक्टर म्हणून आणि एक सायन्सचा स्टुडंट म्हणून. ज्या फिलिंग्ज आहेत ना त्या आम्ही समजू शकतो. किती ताण असतो, पंधरा पंधरा सोळा सोळा तास अभ्यास करावा लागतो आणि तरी गॅरंटी नसते की आपण त्या एक्झामच्या चांगल्या स्कोअर पर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणून मित्रांनो माझं सरळ स्पष्ट म्हणणं आहे, जे कोणी गुन्हेगार आहे त्यांचा शोध घ्यावा पोलिसांनी, त्यांना अरेस्ट करावी, त्यांना जेलमध्ये टाकावं आणि जी जी सेंटर ज्या ज्या ठिकाणी घपले झालेले आहेत त्यांच्या बाबतचे रिपोर्टिंग मागवा तुम्ही पूर्ण देशातून की या या ठिकाणी असे प्रॉब्लेम आहे, या या ठिकाणी आम्हाला संशय येतो आणि त्या त्या सेंटरला तुम्ही पिकअप करा आणि ते त्या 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 ठिकाणी परत री एक्झाम घ्या. परंतु सगळ्यातल्या सगळ्या मुलांना, सर्व मुलांना देशातल्या री नीट करण्यासाठी परेशान करणार असाल तर हे कायदेशीर नाही. आणि गोर गरीब खेडोपाड्यामध्ये राहणारे जे मुलं आहेत, ज्यांना कोणतेही ट्युशन नाही, ज्यांनी कष्ट करून अभ्यास केलेला आहे, त्यांचं भविष्य काय? आणि म्हणून मला या ठिकाणी अशी नम्र विनंती करायची आहे गव्हर्नमेंटला की जे कोणी चोर आहेत, जे कोणी कल्प्रिट्स आहेत त्यांना तुम्ही जेलच्या आतमध्ये टाका, त्यांना पकडा, शोध घ्या तुम्ही आणि परत अशा पद्धतीचे घोटाळे होऊ नये याची काळजी घ्या. चांगले तज्ञ, हुशार, अनुभवी लोकांना एनटीए मध्ये बसवा. खरोखरच त्यांचं स्किल्ड वर्क आपल्या उपयोगाला येऊ दे. ज्यांना या विषयाची माहिती नाहीये, ज्यांना एक्झाम कंडक्ट करता येत नाहीये, अशा चित्र विचित्र जवळच्या नातेवाईक मित्रांना त्याच्यामध्ये भरती करू नका. जे खरोखरच क्वालिफाईड आहेत, जे खरोखरच इलिजिबल आहेत परीक्षा कंडक्ट करण्यासाठी, ऑफिसर लेवलचे, सुप्रिटेंडेंट लेवलचे, मॅनेजर लेवलचे, त्या लोकांची भरती करा. भारताची आरोग्य व्यवस्था जर बिघडली, डॉक्टर जर बोगस निघाले तर काय ऑपरेशन करणार, काय लोकांना जीव वाचवणार? कोरोनामध्ये बघितलं काय हाल झाले. त्याच्यासाठी आपल्याला स्कॉलर मुलं पाहिजे, इंटेलिजंट सायंटिस्ट माइंडची मुलं पाहिजे आणि ती प्रामाणिकपणे अभ्यास करतात, त्यांना देशाने न्याय दिला पाहिजे असं मला वाटतं. भारतामध्ये खूप इंटेलिजंट मुलं आहेत, का ते फॉरेन मध्ये जातात? तर आपली ही जी किडलेली व्यवस्था आहे ना, त्यांना या ठिकाणी सर्व्हाइव्ह व्हायला देत नाही. आणि हे जर थांबवायचं असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून ह्या देशाचा कारभार सुरळीत करायला पाहिजे. जे श्रीमंत लोक पैशाच्या जोरावरती NEET Exam क्रॅक करण्याचा खोटा प्रयत्न करतात त्यांना त्या ठिकाणी रोखण्याचा प्रयत्न करा, त्यांना चान्स देऊ नका आणि पॉलिटिसाइज करू नका हा विषय. तरच आपण आपल्या देशाचं भविष्य घडवू शकतो. म्हणजे मुलं उपोषणाला बसलेली आहेत, मोर्चा काढतायत, घेराव करणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मुलं जर त्या ठिकाणी एकदा गेली आणि त्यांच्यावरती खोट्या पोलीस केसेस झाल्या तर त्यांचं टोटल करिअर बर्बाद होणार. मित्रांनो, हा जर व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला नक्की शेअर करा, लाईक करा आणि हो माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.